मित्रांनो, कुर्ल्यामध्ये नऊ तारखेला रात्री अपघात झाला. या अपघातात अनेक लोकांना जखमी झाले तर काही लोकांचा मृत्यू झाला. तर या मृत्यू झालेल्या सर्व लोकांना किंवा या घटनेला जबाबदार कोण आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. बेस्टच्या कर्मचाऱ्याचा बेस्टवरून आपला ताबा सुटला आणि ताबा सुटल्यानंतर जेव्हा बस चालकाचं या बसवरून नियंत्रण सुटलं त्यानंतर या बसच्या अपघातामध्ये सात जणांचा मृत्यू झाला तर अठ्ठेचाळीस जण जखमी झालेले आहेत. एल बी एसमधील भाजी मंडई परिसरात हा अपघात झाला. तर या अपघाताची संपूर्ण चौकशी पोलीस करत आहेत. संपूर्ण प्रकरण काय आहे हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर सात जणांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेला संजय मोरे नावाचा चालक हा पोलिसांच्या कोठडीत आहे. परंतु तो संजय मोरे हा जो व्यक्ती आहे तो कंत्राटी पद्धतीनं बेस्टमध्ये काम करायचा. त्याला दहा दिवसापूर्वी इलेक्ट्रिक बसवर ट्रेनिंगसाठी घेण्यात आलं होतं, परंतु त्याला चक्क फक्त तीनच दिवस ट्रेनिंग देण्यात आलं आणि तीनच दिवस या इलेक्ट्रिक बसचं ट्रेनिंग दिल्यामुळे या अपघात घडल्याची शक्यता वर्तवली जात आहे. संजय मोरे हा दहा दिवसापूर्वीच कंत्राटी पद्धतीने बेस्टमध्ये ड्रायव्हर म्हणून रुजू झाला होता, पण त्याला दहा दिवसाचं इलेक्ट्रिक बसचं ट्रेनिंग द्यायचं होतं. ते इलेक्ट्रिक बसचं दहा दिवसाचं ट्रेनिंग न देता तीनच दिवसाचं इलेक्ट्रिक बसचं ट्रेनिंग दिलं. तीन दिवस ट्रेनिंग दिल्यानंतर बारा मीटर लांबीची इलेक्ट्रिक बस चालवण्याची जबाबदारी मोरेंकडे देण्यात आली. तर संजय मोरेला मोठी बस चालवण्याचा याआधी कोणत्याही प्रकारचा त्याच्याकडे अनुभव नव्हता. तो छोट्या बस चालवायचा. याआधी तो बेस्टच्या छोट्या बस चालवायचा आणि जुन्या बस होत्या त्या तो चालवायचा. त्या जुन्या बसमध्ये पॉवर स्टेअरिंगची सोय नव्हती, त्यामुळे त्याला तो अनुभव आला नसावा. आणि मोरेला जी चालवायला बस दिली होती त्या बसचं स्टेअरिंग पॉवर स्टेअरिंग होतं आणि त्यामुळे त्याचा अंदाज चुकल्याने अशा प्रकारचा अपघात झाला असा अंदाज वर्तवण्यात येतोय. आणि त्याचाच अंदाज त्याला न आल्यानं त्याचा बसवरील ताबा सुटला आणि हा मोठा अपघात घडला. दरम्यान या अपघातानं भाजपकडून शिवसेना उबाठा गटाला टार्गेट करण्यात येत आहे, कारण पालकमंत्री आदित्य ठाकरे होते, त्यांच्याच अध्यक्षतेखाली की त्यांच्याच नियंत्रणाखाली मुंबईमध्ये कंत्राटी बस भरती करण्याची प्रक्रिया राबवण्यात आली. त्याला सुद्धा भाजपने विरोध केला होता असं भाजपकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळेच मुंबईकरांना अशा प्रकारच्या अपघाताला सामोरं जावं लागतं, कारण कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण नसतं आणि काही नसतं, त्यामुळेच अशा प्रकारचे अपघात होतात असं भाजपकडून सांगण्यात आलं. त्याचबरोबर बेस्टच्या ताफ्यामध्ये तीन हजार बसेस आहेत, त्या बसमधील दोन हजार बसेस या कंत्राटी पद्धतीने चालवण्यात देण्यात आले. काही लोकांना त्याचं प्रशिक्षण होतं, परंतु भाजपची सत्ता असताना सुद्धा भाजपने का या लोकांना प्रशिक्षण दिलं नाही असा सुद्धा प्रश्न आहे. कारण भाजपनेच यांना प्रशिक्षण द्यायला पाहिजे होतं. अडीच वर्ष सत्ता शिवसेनेची आणि भाजपची होती, परंतु भाजपने कुठेही न करता जबाबदारी न घेता त्यांनी ठाकरे गटाला अशा प्रकारचा प्रश्न विचारण्याचं धाडस केलं आहे. तर या सर्व घटनेवरती तुमची काय प्रतिक्रिया, कोण जबाबदार आहे या घटनेला, तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.